श्रीमद दासबोध दशक एकोणविसावा शिकवण समास पहिला लेखन क्रिया निरूपण. श्रीराम समर्थ. ब्राह्मणे बाळबोध अक्षर घडसुनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती. वाटोळे सरळे मोकळे ओतले मसीचे काळे, कुळकुळीत वळी चालिल्या ढाळे मुक्त माळा जैशा. अक्षर मात्र तितुके नीट नेमस्त पैसकाने नीट, आडव्या मात्रा त्याही नीट आरकुली वेलांड्या. पहिले अक्षर जे काढिले ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. अक्षराचे काळेपण टाकाचे ठोसरपण, तैसेची वळण वाकाण सारिखे. ओळीस ओळी लागेना आरकुली मात्रा भेदिना, खालीले ओळीस स्पर्शेना अथवा लंबाकार. पान शिशाने रेखाटावे त्यावरी नेमकची लिहावे, दुरी जवळी न व्हावे अंतर ओळी. कोठे शोधासी आडेना चुकी पाहता सापडेना, गरज केली हे पडेना लेखकापासूनी. जयाचे वय आहे नूतन त्याने लिहावे जपोन, जन्मासी पडे मोहन ऐसे करावे. बहु बारीक तरुणपणी कामा नये म्हातारपणी, मध्यस्थ लिहिण्याची करणी केली पाहिजे. भोवते स्थळ सोडून द्यावे मधेची चमचमीत लिहावे, कागद झडताही झडावे न लगेची अक्षर. ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा प्राणीमात्रास उपजे हेवा, ऐसा पुरुष तो पहावा म्हणती लोक. काया बहुत कष्ट व्हावी उत्कट कीर्ती उरवावी, चटक लावणी सोडावी काही एक. घट्ट कागद आणावे जपून नेमस्त खळावे, लिहिण्याचे सामे असावे नाना परी. सूर्या कातर्या जागाईत खळी घोटाळे तागाईत, नाना सुरंग मिश्रित जाणोनी घ्यावे. नाना देशीचे बरू आणावे घटी बारीक सरळे घ्यावे, नाना रंगाचे आणावे नाना जिनसी. नाना जिनसी टाक तोडणी नाना प्रकारे रेखाटणी, चित्र विचित्र करणी सिसे लोळ्या.
हिंगुळ संग्रही असावे, वळले आळीते पाहून घ्यावे, सोपे भिजोनी वाळवावे संग्रह मसीचे. थगटी तिश्रया कराव्या, बंदरी फळ्या घोटाव्या, नाना चित्री चिताराव्या उंच चित्रे. नाना गोप नाना बासने, मेण कापडे सिंदूर वर्णे, पेट्या कुलुपे जपणे पुस्तका कारणे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे लेखन क्रिया निरूपण नाम समास पहिला. श्रीराम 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 श्रीराम.